जोरदार पडलेल्या पावसामुळे रोहा तालुक्यातील गोवे गावाच्या बाजूनी वाहणाऱ्या म्हैसदरा नदीला पूर आला आणि पुराचे पाणी शेतात शिरले. या पुराच्या पाण्यात शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेला 25 पोती कांदा वाहून गेला. शेतकऱ्याचे सुमारे 23,000 रुपयांचे मोठे नुकसान झाले असून त्वरित पंचनामा करून भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्याकडून व्यक्त केली जात आहे. गोवे येथील शेतकरी अंकुश बापूराव मानवर हे गेली 3-4 वर्षांपासून 2.5 एकर शेतीमध्ये कांद्याचे पीक घेत आहेत. उत्तम आलेल्या कांद्याच्या पिकाला मोठी मागणी असते. हा कांदा सुकवून चांगला भाव मिळेल म्हणून शेतात ठेवण्यात आला होता, परंतु जोरदार पडलेल्या पावसामुळे पुराच्या पाण्यात कांदा वाहून गेल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.